जय हिंद. तर मग काय चाललंय देशामध्ये, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, आहे कोणाला माहीत? म्हणजे असं यूट्यूबवरती दुसऱ्या रील बघण्यापेक्षा, इंस्टावरती दुसऱ्या रील बघण्यापेक्षा थोडंसं लक्ष द्या की काय चालू आहे भारतात, काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये, आपण निवडे निवडून दिलेले प्रतिनिधी काय करताय ते. आता काल पावसाळी अधिवेशन बघतात की नाही काय माहीत, मी तर बघतोय. जिथे महाराष्ट्राचं लोकशाहीचं पवित्र स्थान, जिथे कायदे बनवले जातात, जिथे सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले जातात, शेतकऱ्यांचे, गरिबांचे, विद्यार्थ्यांचे, आरोग्याचे. म्हणजे कळत नाही मला. म्हणजे महाराष्ट्रात, देशामध्ये इतके प्रश्न असून सुद्धा त्यांचं वेगळंच चाललंय. आपल्या देशाचं सगळ्यात पवित्र सभागृह, वरचं सभागृह समजलंच असेल, तिथे पण वेगळाच मुद्दा चालू आहे. अहो, हा देश कुठल्या एका वर्गाचा नाही आहे ना, हा देश एकशे पन्नास कोटी जनतेचा आहे. कधी संपूर्ण राष्ट्रगीत वाचलं असेल तर बघा, खाली एक लाईन आहे, हिंदू, बौद्ध, सिख, जैन, पारसिक, मुसलमान, ख्रिस्तानी. ह्या सगळ्या आम्हा या सगळ्या एकशे पन्नास कोटी जनतेचा हा देश आहे ना, कुठल्या एका वर्गाचा नाही आहे ना. आणि मला कळत नाही, जेव्हा हे लोक प्रतिनिधी शपथ घेतात, हे कुठल्या एका वर्गाचा घेतात की म्हणजे देशामध्ये इतके मुद्दे आहेत ना, इतके मुद्दे आहेत की ज्यावर म्हणजे ज्यासाठी आपण या लोकांना निवडून दिलं आहे, ते मुद्दे सॉल्व करायचे सोडून यांचं वेगळंच चालू आहे. म्हणजे मला कळतच नाही बाबा. आणि असं नाही आहे, सगळ्यांना सगळ्या सगळ्यांना म्हणजे जेवढे पण आहेत त्यांना सगळे प्रश्न माहीत आहे, पण ते प्रश्न सोडून यांचं वेगळंच चालू आहे. म्हणजे कालच मी बघत होतो, नक्की मी काय बघतोय, म्हणजे काय माहीत त्यांना भाई, अवघड आहे. आणि कोणी काय बोलत नाही, त्यामुळे अजून यांची हिंमत वाढली आहे. काही दिवसाचं असतं ते अधिवेशन, आणि एवढे सारे प्रश्न आहेत ते सॉल्व करायचे सोडून यांचं डब्ल्यू डब्ल्यू बनवून टाकलंय.
हा त्याला शिव्या घालतोय, तो त्याला शिव्या घालतोय. आणि जो महत्त्वाचा जनतेचा प्रश्न आहे, ज्याच्यासाठी ते तिथे बसलेत, जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवून तिथे त्यांना निवडून दिलं, ते बाजूला ठेवून त्यांचं एवढंच एक दुसऱ्यांना शिव्या घालायचे असेल तर बाहेर जाऊन घाला. एवढी पवित्र वास्तू आहे लोकशाहीची ती. आणि मला कळत नाही तुम्ही लोक सगळं बघता की नाही, म्हणजे वि आपलं ते महाराष्ट्राचं झालं, देशाचं झालं की काय बोलतात प्रतिनिधी, तुम्ही बघतात की नाही मला माहीत नाही. बघा जरा थोडासा कधीतरी पाच दहा मिनटाचा वेळ काढून बघा जरा, कोण काय बोलतंय, कोण खरंच कोणाचे प्रश्न मांडतंय. अवघड आहे, अवघड आहे. त्यांच्यापेक्षा चुकी सर्वात जास्त आपलीच आहे. काय बोलावं म्हणजे बाबा, कळत नाही. म्हणजे देशा देशाबद्दल कोणी बोलणार नाही आहे. काय म्हणजे काय संस्कार देत आहेत ते काय माहीत. म्हणजे माझ्यासारखी मुलं त्यांच्याकडे बघतायत तर त्यांना म्हणजे काय प्रेझेंट करायचं अशा मुलांना. म्हणजे सग कोणाला पण तुम्ही विचारलं की तुला लाईफमध्ये काय बनायचं, कोणी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, पोलीस, पण कोणी असं नाही म्हणत की मला जनतेचा प्रतिनिधी बोलाय म्हणायचं आहे. कारण का हे असं हे असं वातावरण बघितल्यावर कोणाला अशी इच्छा होईल. सो त्यामुळे जाम अवघड आहे. मी जनतेला एवढंच बोलेल की थोडंसं पाच दहा मिनटाचा वेळ काढून तुम्ही बघा की काय करतायत, कोण काय करतायत. काय माहीत, सगळे फक्त शिव्याच घालणारे, पण काय बोलू मी, प्रश्न जनतेचा आहे. आणि मी लोकांना एवढंच म्हणेल की नाही याच्यावर विश्वास ठेवू नका, त्याच्यावर विश्वास ठेवू. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघा, ऐका आणि नंतर. कारण एक बोलतो वेगळा आणि दुसरा त्यांच्या दुसऱ्यापर्यंत पोचवतो वेगळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकशाहीचा स्तंभ, महत्त्वाचा स्तंभ, त्यांचं तर बाबा वेगळाच चालू असतोच. आत्ताच पंधरा वीस मिनटं अगोदर बघत होतो, ह्या अभिनेत्याने एवढ्याची प्रॉपर्टी खरेदी केली, त्या अभिनेत्याने एवढ्याची प्रॉपर्टी खरेदी केली. काय म्हणजे बाबा मला कळतच नाही रे.
बाबा, यांच्या यांच्या भरोश्यावर तुम्ही राहूच नका. ते सोडूनच द्या. ते ते आपल्या वेगळ्याच ट्रॅकवरती असतात. त्यामुळे खरंच सांगतोय, आत्ता नाही तर कधी नाही आहे. जागे व्हा, बोला, बघा आणि बघा काय करतायत ते. कोणी नाही, तुम्ही आम्ही सर्वांनीच निवडून दिलंय. बघा जरा, येईलच आता, परत येणारच आहेत इलेक्शन, मग येतील. बघा त्यांचे कामं बघा जरासं. आणि सगळ्यांना माहिती आहे कोणी किती कामं केली आहेत, काय केलं आहे. जेव्हा एखादं काम आपण कोणाकडे घेऊन गेलं तर कोणी खरंच ते काम केलं आहे, आपल्या विभागातले प्रश्न सगळे कोणी सॉल्व केले, जरा बघा यार. ते काय बोलू, देशासाठी जरा थोडाफार तरी विचार करा. माझा तर जीव असा वर खाली होतो. देश राहायला पाहिजे बस. देशापेक्षा मोठं कोणी नाही आहे. त्यात देश महत्त्वाचा आहे. आणि देश एकशे पन्नास कोटी जनतेचा, कोणा एकाचा नाही आहे. सो बघा, विचार करा. जय हिंद.